विचारलं पहिल्या दिवशी, अरे कोणी बहिष्कार घातलाय? म्हटलं आजच्या दिवस बहिष्कार आहे, उद्या जर नाही शपथ घेतली तर ह्यांना सभागृहात बसता येणार नाही. उद्या गप गुमानी शपथा घेतील, काय काळजी करू नका, जरा कळ काढा. कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल 324 नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, नियमाने दिलेला आहे, देशाने दिलेला आहे. हा सामान्य जनतेला अधिकार नाही आहे. अध्यक्ष महोदय, अनुच्छेद 329 मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं, इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं. या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे. उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची. markarwadi करता आम्हालाही आपलेपणा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा. एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे 48% महायुतीला मत आहेत आणि 33% समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे, मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. nagpur च्या अधिवेशनामध्ये मी सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण, अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस 5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला 42 पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला 43% मतं होती. 0.6% फरक होता, पॉईंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच. तरी देखील आमच्या जागा किती आल्या? आमच्या जागा 17 आल्या आणि यांच्या जागा 31 आल्या. आम्ही रडत नाही बसलो आणि यांच्या जागा 31 आल्या, आम्ही रडत नाही बसलो. ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा evm कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, evm चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा. ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा evm कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, evm चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा. ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा evm कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, evm चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा.
शरद पवार रोज पत्रकार परिषदा घेत आहेत आणि या पत्रकार परिषदा घेऊन ते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत की evm मध्ये घोटाळा झालेला आहे. मात्र त्यांच्या या आरोपांना 3 दिवसीय अधिवेशन जे विधानसभेचं झालं त्यात बोलत असताना अजितदादा पवार यांनी चांगलंच उघडं पाडलेलं आहे. लोकसभेला केवळ 0.5% मतदान जास्त घेतलं आणि 31 जागा यांनी जिंकल्या. 0.5% मतदान कमी पडलं म्हणून महायुती 17 जागांवर अडकली. हा साधा हिशोब आहे. अहो, इथे तर विधानसभेला मतांच्या टक्केवारीमध्ये खूप मोठा फरक आहे, हे विरोधकांच्या लक्षात येत नाहीये का? तर येतं यांच्या लक्षात, तरी सुद्धा यांना तमाशे करायचे, तरी सुद्धा यांना राडे करायचे. यांना असं वाटतं की आपण असे तमाशे केले, असे राडे केले म्हणजे लोकांचा आपल्यावरचा विश्वास वाढेल आणि लोक आपल्याला साथ देतील. मात्र हे धादांत खोटं आहे. लोक यांना, जनता यांना अजिबात साथ देणार नाही. मारकडवाडीचं उदाहरण देत विरोधी पक्षनेते असं म्हणत आहेत की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. मात्र मारकडवाडीतल्या प्रत्यक्ष जनतेचं, मतदारांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा ऐकून घेणं गरजेचं आहे की नाही? शरद पवार बाह्या सरसावून मारकडवाडीमध्ये गेले आणि मारकडवाडीमध्ये जाऊन त्यांनी सभा घेतली. मात्र या सभेचा फज्जा उडालेला आहे, तो कसा हे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मारकडवाडीची नेमकी घटना काय आहे, तिथल्या लोकांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्या अगोदर काही सेकंदांची ही छोटीशी क्लिप नक्की बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
हे आहे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ राम भजन. सर्व धर्म समभावाच्या नावाखाली ईश्वर अल्लाह घुसडून आपल्याला 70 वर्ष मूर्ख बनवण्यात आलेलं आहे. मात्र आता इथून पुढे मूर्ख बनू नका. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शाळीग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच म्हणा. आपल्या लेकरांना सुद्धा हेच भजन ऐकवा आणि इथून पुढे शतकानुशतके प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र राम भजनच गायलं गेलं पाहिजे. प्रभू श्रीरामांच्या पूर्ण राम भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं पवित्र भजन स्वतः ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये, बांधवांमध्ये, भगिनींमध्ये शेअर सुद्धा करा. चला आता बघूया मारकडवाडीतली जनता नेमकी काय म्हणत आहे.
आमच्याकडे होतं तर आम्ही मतदान केलंय. गेल्या बारी 1400 मतं दिले ते आम्ही. आमच्याकडे होतच ती, आम्ही त्यांच्यापाशी काम केलंय.
आम्ही कुठं काय म्हणतोय, चेअरमनला आमचं काहीच नाही. ही पडलेली मतं जी आहेत ती माणसं आणून केलेली होती, एवढंच आमचं म्हणणं आहे. माणसं समक्ष माणसांनी मतं केलेली आहेत, त्यात वाढ बी नाही आणि कमी बी नाही.
आता इथं पूर्ण गाव आहे, ह्याच्या गावातली फक्त चारच माणसं आहेत, त्यांचे चारच पुढारी, फक्त एक गट. आता पूर्ण गाव, पूर्ण तालुका आणून इथं बसवलाय. हे पूर्ण गावातलं इथं एक तुम्ही आधार कार्ड चेक करा प्रत्येकाची.
या शरद पवारांच्या सभेला
शरद पवार सभेला सगळी बाहेर,
सगळे बाहेरचे
सगळे सगळे बाहेरची माणसं आणतात.
टोटल बाहेरचे माणसं आहेत टोटल सगळे.
सगळी बाहेरची माणसं आहेत. कुठं गावातली कामाची माणसं आहेत, खेडेगाव आहे.
जे आधार कार्ड वाटलं तर चेक करा तुम्ही, आधार कार्ड चेक करा प्रत्येकाचे, हे कुठली माणसं आहेत बघा तुम्ही. गावातला एकही माणूस नाही.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही ह्या गावातले, म्हणजे गावातले नाहीत का माणसं तसे?
हा, ह्या गावात हे गावातले फक्त तुम्हाला 100 ते 50 माणसं सापडतील. सर्व लोक बाहेरचे आहेत आणि ते येऊन पण दमदाटी करतायत, असा विषय आहे. आम्ही लावलेले फडणवीस साहेबाचं जे बॅनर आहे त्याला विरोध असा बॅनर लावता येते. बाहेरचे लोक येऊन, आमच्या गावाच्या लोकांना ठीक आहे, पण बाहेरच्या लोकांनी येऊन जर असं करणं तर किती योग्य आहे?
फक्त आता तुम्हाला विरोध होणार नाही का आता उत्तम जानकरांचा वगैरे भीती वाटणार?
काही भीती नाही, कशाची भीती आहे? आम्ही रामभाऊ सातपुतेला मतदान केलंय, ते जरी आमच्या पक्षात असतं उत्तमराव जानकर तरी आम्ही ह्याच्या मागे त्यांनाच मतदान करत आलोय. त्यांनी पक्ष बदलला, त्यामुळे भीतीचा काय विषय आहे? आम्हाला उलट ते भीतीच्या पोटी तिकडे गेले, ते असं झालेलं आहे.
मग आता उत्तम जानकरांनी म्हणजे गावाचा विकास केला तर केलं होतं का नाही?
काही केलेलं नाही, त्या म्हणजे निवडून झालं नव्हतं ह्याच्या मागे.
नाही, राम सातपुतेंनी भरपूर काम.
भरपूर काम केलंय, भरपूर काम केलंय. त्यांना अजून इतकं माहित नाही की बाबा कुठलं रस्ता केलं ते इतकं माहित नाही. इतकं रस्ता बिस्त सगळंच बनवून टाकलं ते, इतका निधी टाकलाय, जवळजवळ 33 कोटी रुपये निधी टाकलाय.
मग आता परवाच्या 3 डिसेंबरला जे आहे EVMचं म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया केली होती, ते खरं होतं?
हा, काही नाही, सगळं चुकीचं आहे त्यांचं. कोणीही नव्हतं आलंय यांच्या तिथे, माणसं जमा झाली नाही तर कशी घेतलेली, माणसं जमा झाली नव्हती त्यांची, त्याच्यामुळे त्यांनी घेतले नाही.
प्रयत्न त्यांचा चालू आहे.
आणि ही म्हणजे असं झालं तसं झालं, काही सगळं झूट आहे, काही सुद्धा खरं नाही कुठलं.
जागा आहे ना.
ज्या मारकडवाडीचं नाव घेत विरोधक सध्या बांगड्या फोडत आहेत, अरण्य रुदन करत आहेत आणि थैमान घालत आहेत, त्याच मारकडवाडीची जनता असं म्हणत आहे की शरद पवार यांच्या सभेला जी माणसं गोळा झालेली आहेत ती माणसं मारकडवाडीतली नाहीत, तर ही सगळी माणसं, ही सगळी गर्दी आजूबाजूच्या गावातून गोळा करून आणण्यात आलेली आहे. मारकडवाडीच्या ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की शरद पवार यांच्या सभेला इकडून तिकडून आलेले जे जमा झालेले होते, जी गर्दी आली होती, त्यांचे आधार कार्ड चेक करा ना तुम्ही. मारकडवाडीमधले फक्त मोजून 50-50 लोक शरद पवार यांच्या सभेला गेले असतील. पूर्ण markarwadi गाव हे शरद पवारांच्या सभेला गेलं नाही. मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी भरभरून मतदान हे राम सातपुते यांना केलं, कारण राम सातपुते यांचं markarwadi गावामध्ये भरपूर काम आहे. ग्रामस्थ स्वतः सांगत आहेत, ग्रामस्थांनी स्वतः सांगितलेलं आहे की devendra fadanvis यांच्या विजयाचे बॅनर जेव्हा गावामध्ये लावण्यात आले तेव्हा शरद पवार आणि उत्तमराव जानकर यांच्या समर्थकांनी ते बॅनर फाडले आणि त्या बॅनरच्या विरोधामध्ये वेगळे बॅनर गावामध्ये लावले. हे करण्याची यांना काही गरज होती का? तर अजिबातच नाही. मात्र आपला पोटशूळ आणि आपला पराभव यांच्या पचनी पडत नाहीये, म्हणून यांचं हे असं थैमान घालणं सुरू आहे. उत्तमराव जानकर यांचे समर्थक, यांचे पाठीराखे आजूबाजूच्या गावातून गर्दी गोळा करत मारकडवाडीच्या ग्रामस्थांनाच दमदाटी करत आहेत. बघा, गुंडगिरी करणारे, दमदाटी करणारे आणि दहशत पसरवणारे लोकशाही वाचवण्याच्या गप्पा करतात. हा किती मोठा विनोद आहे. खोटं किती बोलावं याला सुद्धा मर्यादा असतात. मात्र अमर्यादित खोटं बोलण्यामुळेच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार उघडे पडले आणि जनतेला कळून चुकलं की यांच्या मनामध्ये काहीतरी काळंबेरं आहे, हे आपलं भलं कधीच करू शकणार नाहीत आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून मतदान करून महायुतीला निवडून दिलेलं आहे. मात्र हा पराभव हे लोक अजूनही पचवू शकलेले नाहीयेत. अजितदादा पवार यांनी तर सरळ सरळ सांगितलं, अरे उघडा डोळे बघा नीट आणि पराभव पचवा, पुढच्या कामाला लागा. मात्र हे विरोधक असं अजिबातच करत नाहीत. हे निवडून आलेले 50 आमदार आता विधानसभेच्या सत्रांमध्ये सुद्धा गोंधळ घालणार आहेत. हे सत्र चालू देणार नाहीत, हे अधिवेशन चालू देणार नाहीत. जनतेच्या कामाची जर चार चांगली कामं विधानसभेमध्ये मांडण्यात आली तर त्याला हे विरोध करणार, विधानसभेचं कामकाज तहकूब करायला भाग पाडणार. मात्र यांच्याकडे सक्षम विरोधी नेताच नाही. ही सगळ्यात जमेची बाजू आहे महायुतीची. आणि त्यातल्या त्यात राहुल नार्वेकर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा विधानसभेचे अध्यक्ष झालेले आहेत. त्याच्यामुळे विरोधकांची चांगलीच आता त्रेधा तिरपीट होणार आहे. यांनी आता कितीही ऊर बडवला तरी काहीही फरक पडणार नाहीये. मात्र यांचे हे माकडचाळे महाराष्ट्र चवीने अनुभवेल यात शंकाच नाही. मित्रांनो, विरोधक सध्या जे माकडचाळे करत आहेत त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मारकडवाडीमध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना अगदी व्यवस्थित आहे. मारकडवाडीमध्ये कुठलंही मतदान हे चुकीच्या पद्धतीनं झालेलं नाहीये. आणि जर विरोधकांना असं वाटत असेल की बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे होतं तर मग द्या राजीनामे आणि घ्या बॅलेट पेपरवर मतदान. करा निवडणूक आयोगाला विनंती की या 50 जागांवर बॅलेट पेपरनं मतदान होऊन जाऊ दे. मग बघूया आपण रोहित पवार कसा निवडून येतो ते, मग बघूया उत्तमराव जानकर कसे निवडून येतात ते, मग बघूया नाना पटोले कसे जिंकून येतात ते. अहो, नाना पटोले यांचं नाव तर आता 208 पटोले असं झालेलं आहे आणि ते का झालेलं आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला निश्चितच सांगणार आहोत. तेव्हा पुढच्या व्हिडिओची सुद्धा अशीच आतुरतेने वाट बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू कुटुंबांना रामलल्ला दर्शन अयोध्या वारी घडवायची आहे. त्यासाठी नियोजन करायचंय, आयोजन करायचंय, तुमच्याशी थेट संवाद साधायचा आहे. त्यासाठी MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. आपण लाईव्ह चॅट करूया, थेट भेट करूया आणि प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना सुद्धा तितक्याच ताकदीने राबवूया. यासाठी तुमचं सहकार्य आणि पाठिंबा आवश्यक आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला मजबूत सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.